जर उद्या उद्धव साहेब मुख्यमंत्री असेल किंवा संजय राऊत जर आरोग्यमंत्री असेल आणि एखादी घटना घडली तर मी म्हणेन ते संजय राऊत जबाबदार असं म्हटल्यापेक्षा व्यवस्था बदलण्यासाठी आपण एकत्रित बसून काही कारवाई करणं गरजेचं आहे. राजकीय आरोप करू नये अशा घटनेमध्ये.
ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन सरकारवरती आरोप केले की हे अ, सरकारमध्ये सगळे जे चालू आहे, जसे की नांदेडची घटना आहे, आरोग्य यंत्रणेवरती सुद्धा त्यांनी आरोप केले की मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे, अ, सरकारची सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे.
नाही, मला काय वाटतं, हा राजकीय मुद्दा नाही आहे. उद्धव साहेब असताना सुद्धा आरोग्य यंत्रणा फार चांगली होती असं म्हणता येत नाही. तेव्हाही बजेट तेवढंच होतं, तेव्हाही रिक्त जागा तेवढ्याच होत्या, तेव्हाही व्यवस्था तशीच होती. आणि उद्धव साहेबांकडून आम्हाला काय अपेक्षा आहे का त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा खूप चांगला आहे. आणि मग तेव्हा आपण, मी मगाही म्हटलं का हे राजकीय नाही होऊ शकत, हा विषय राजकीय करू पण नाही कोणी, हा विषय व्यवस्थेचा आहे. आणि व्यवस्था एवढी ढसाळ झाली आहे पंच्याहत्तर वर्षापासून, त्याच्यात सगळेच पक्ष मला वाटतं जबाबदार आहे. कोण जबाबदार नाही याच्यामध्ये? व्यवस्था तुम्ही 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 एक सांगतोय, तुम्ही उद्धव साहेब असताना किती बजेट होतं आरोग्य विभागाला, किती जागा रिक्त होत्या, त्या कधी आपण तपासल्या का? मी एक सांगतोय का त्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सीएम निधीच बंद होता हो. त्या अडीच वर्षात ज्या आरोग्य रुग्णांना मदत द्यायला पाहिजे त्याचं पाच टक्के सुद्धा निधी वाटप झाला नाही. आता त्याच्या चौपट दहापट वाटप झाला त्या एका वर्षामध्ये. म्हणजे आरोग्याबाबतीत म्हणा, एज्युकेशनच्या बाबतीत म्हणा, सगळेच सरकार दोषी आहे. आता कोणावर आरोप केल्यापेक्षा त्याच्यात काय चांगलं करता येईल, मधात कोणीतरी कल्पना केली होती का सगळ्याच पक्षांना आपापले हॉस्पिटल बांधावं आणि त्यांचे कार्यकर्ते त्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्था करावी, कार्यकर्ते मतदाराची पण काय हरकत आहे. पक्षाचे जर मोठे कार्यालय होते तर हॉस्पिटल पक्षाचे व्हायला काय हरकत आहे?
भ्रष्टाचार सुरू आहे म्हणून लोकांचा जीव जातोय असा सुद्धा आरोप होतात, त्याची चौकशी झाली पाहिजे सीबीआय मार्फत असं म्हणतात.
बिलकुल जे काय असेल ते कारवाई झाली पाहिजे याही मताचा मी आहे, पण चौकशी करून हे प्रश्न मिटत नाही. व्यवस्थेमध्ये बदल करणं महत्त्वाचं आहे. माझं असं म्हणणं आहे का समान आरोग्य सेवा सगळ्यांना भेटली पाहिजे. एकाला वेगळी आरोग्य सेवा मिळते, इथल्या श्रीमंत लोकांना आरोग्याची व्यवस्था, त्याची उपचार पद्धती वेगळी आहे, त्याची से त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा आहे, आणि एक तर सामान्य लोकांसाठी वेगळी यंत्रणा आहे. एक तर खाजगी ठेवा नाही तर सगळं सरकारी करा. खाजगी हॉस्पिटल सगळ्यांनाच खाजगी पैसे द्या, जेवढा खर्च येईल तेवढा. तुम्ही सामान्य लोकांसाठी सरकारी ठेवली म्हणजे सरकारीमध्ये यंत्रणाच नाही आहे व्यवस्थित, तर ते चुकीचं आहे.
संजय राऊत म्हणतात की अ, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात शंभरहून लोक मरण पावले, मात्र त्याचं दुःख एकनाथ शिंदेंना नाही.
तर मला मला असं वाटतं दुःख नाही असं म्हणून चालणार नाही. कोणाला असं वाटतं मुख्यमंत्र्याला का माझ्या कारकिर्दीत शेकडो बालक मेले पाहिजे, मरण पावले पाहिजे, या आरोप माझं असं मी नेहमी सांगतो की हे अशा प्रकारचे आरोप करून आपण पुन्हा आम्ही सुद्धा आम्हाला त्या मरण पावले त्याचं काही लेनदेन नाही, पण ते मरण पावले त्याच्या अनुषंगानं दुसऱ्याला टार्गेट करण्याची भूमिका राजकीय नेत्यांना बदलवली पाहिजे. कोणत्या वेळेस कोणते आरोप करावं, लोक मरतात आणि तुम्ही राजकारण करत असाल, राजकीय स्टेटमेंट देत असाल तर चुकीचं आहे. कोणी असो, उद्या मी जर उद्या उद्धव साहेब मुख्यमंत्री असेल किंवा संजय राऊत जर आरोग्यमंत्री असेल आणि एखादी घटना घडली तर मी म्हणेन ते संजय राऊत जबाबदार असं म्हटल्यापेक्षा व्यवस्था बदलण्यासाठी आपण एकत्रित बसून काही कारवाई करणं गरजेचं आहे. राजकीय आरोप करू नये अशा घटनेमध्ये, त्याला एकत्रित होऊन काम केलं पाहिजे.
अ, येत्या दोन हजार चोवीसला जर का अ, महायुतीचं सरकार आलं तर अ, अजितदादा मुख्यमंत्री होतील असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं.
आता प्रत्येकच पक्ष म्हणतो ना, सगळ्यांनाच मुख्यमंत्रीच व्हायचं आहे ना, कोणाला ग्रामपंचायत सरपंच व्हायचं आहे, सगळ्यांनाच मुख्यमंत्री व्हायचं आहे.